SM7 News या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कोवाड तालुका चंदगड येथील ताम्रपर्णी नदीपलीकडील स्टँड ते किनी फाटा रस्त्याचे काम रखडल्याने व्यापारी व प्रवासी व रहिवाशांचे हाल होत आहेत. जून महिना अखेरीस हे काम पूर्ण होणे गरजेचे असताना ठेकेदाराच्या दिरंगाईमुळे काम रखडले आहे. दोन्ही बाजूला बांधलेल्या उंच RCC गटारीमुळे रस्त्यात साचलेल्या पाण्यातून वाहने चालवणे अवघड झाले असून कोवाड बेळगाव मार्गावरील वाहतूक बंद पडण्याची भीती व्यक्त होत आहे. कोवाड बसस्थानक ते किनी फाटा या 56 फूट रुंद व 300 मीटर लांबीच्या रस्त्याचे काम समोरची बांधकामे तोडून एप्रिल महिन्यात सुरू करण्यात आले. मे व जूनच्या पूर्वार्धात युद्धपातळीवर सुरू असलेले काम नंतर रखडले. कसेबसे गटारीचे काम पूर्ण झाले असून नियोजित कॉन्क्रीटच्या रस्त्यावर मोठ्या पावसापूर्वी भराव टाकणे गरजेचे होते. तथापि कोणत्याच हालचाली दृष्टीपथात नाहीत. दोन्ही बाजूच्या गटारांची उंची मधल्या रस्त्यापेक्षा 2 ते 2.5 फूट अधिक असून पाऊस व पुराने साठणाऱ्या पाण्याला बाहेर जाण्यासाठी वाट न मिळाल्याने या रस्त्याला पाण्याच्या हौदाची स्थिती प्राप्त झाली आहे. दुचाकी व लहान चारचाकी वाहने या पाण्यातून चालवणे धोक्याचे बनले आहे. येथे पुराचे पाणी साठल्यास गडहिंग्लज, आजरा, नेसरी, कोवाड मार्गे बेळगाव तसेच कालकुंद्री, राजगोळीकडे होणारी STसह सर्व प्रकारची वाहतूक ठप्प होऊ शकते. दुसरीकडे बांधण्यात आलेल्या या उंच गटारामुळे पूर्वी रिकामी भागातून पुढे वाहणारे नदीच्या पुराचे पाणी आता अडवले जात आहे. हे पाणी थेट पश्चिमेकडील दुकाने व घरामध्ये घुसून इमारती कमकुवत होण्याबरोबरच नुकसानीस कारणीभूत ठरण्याच्या शक्यतेमुळे नागरिक हवालदिल झाले आहेत. त्यामुळे रस्त्याचे काम पूर्ण करण्याबरोबरच पाण्याचा निचरा होण्यासाठी किनी ग्रामपंचायत व संबंधित विभागाने तातडीने उपाययोजना कराव्यात अशी मागणी होत आहे. व्यापारी वर्गाचे मोठे नुकसान. रस्त्यात साचलेले पाणी, चिखल, दलदल, दगडधोंडे, धूळ यामुळे दुकानासमोर वाहने थांबवायची सुद्धा सोय नसल्यामुळे येथे ग्राहक येऊ शकत नाहीत. परिणामी येथील विविध प्रकारच्या सुमारे 50 ते 60 व्यावसायिकांची दुकाने एप्रिल महिन्यापासून ओस पडली आहेत. बँकांची कर्जे घेऊन सुरू केलेल्या या व्यावसायिकांचा एक हंगाम वाया गेल्याने त्यांचे आर्थिक कंबरडे मोडल्याची स्थिती आहे.